पाहूयाच्या सुपुत्र आता खाडे साहेबांनी सांगितलं त्यांचं नाव कसं आहे आपल्या या महाराष्ट्रातल्या बहुजनाच आराध्य आहे जेजुरीचा खंडोबा बरोबर उपेक्षित कुलदैवत जेजुरीचा खंडोबा आणि जेजुरी खंडोबालाच मल्हारी मारतन म्हणतात आणि सुभेदार मल्हारराव गोळकरांची आई वडील हे खंडोबाचे परम भक्त होते आणि म्हणून त्यांनी मल्हारराव नाव ठेवलं मल्हारराव एवढा कर्तबगार निघाला एका मेंढपाळचा कोरडा मनगटाच्या जोरावर आणि बुद्धिमतेवरती स्वतः सुभेदार आणि ज्या मराठ्यांनी अटकेपार झेंडा फडकवला असे इतिहासकार सांगतात तो अटकेपार झेंडा फडकवणारा सुभेदार मल्हारराव होळकर हा मावळा होता आणि त्यांच्या नावानं ना आपल्या मल्हाररावांचं नाव आहे पाटेकर साहेबांचे जे चिरंजीव आहेत त्यांच्यासाठी जोरदार टायम आला अरे मुंबई मध्ये नाही तुम्ही बघताय बॉलिवूड मध्ये सगळे पिक्चर मध्ये खूप आहे नाना पाटेकर साहेबांना वाटलं की गावातल्या लोकांचा असूर पुसले पाहिजे गाव गाड्यामध्ये मध्ये काम झालं पाहिजे आणि म्हणून मकर नानास पुढे साहेब आणि नाना पाटेकर साहेबांनी नाम नावाची संस्था स्थापन केली आणि अखंड देशभर त्यांनी काम सुरू केलंय आणि ते आपल्या बाज गावात ही काम करताय त्यांच्यासाठी मी मनापासून इथला प्रतिनिधी म्हणून आभार व्यक्त करतो धन्यवाद देतो नंतर आमिर खान यांच्या फाउंडेशन पाणी फाउंडेशनचे पण इथे लोक आहेत जल बिराची लोक आहेत सगळी लोक आहेत त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो नाम फाउंडेशनचा समर्थक आहे म्हणजे मी त्यांचा कार्यकर्ता असल्यासारखं आहे कारण मी माझ्या तालुक्यामध्ये अठरा किलोमीटरचा कॅनॉल लोकसभागातून आणि नाम फाउंडेशनच्या माध्यमातून केला होता वीस गावांना शेतीचं पाणी धाव फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही दिलं होतं मोठं त्यांनी काम केलंय तर आता बाज मध्ये खूप एके आहे ठाणे साहेब हे गाव एकदम असं क्रांतिकारी गाव आहे पस्तीसशे पैकी एकतीसशे मतं मा मला दिले एकतीसशे एकतीस त्यामुळे मी या गावचा सदस्य असल्यासारखा आहे आणि त्यामुळे दादा माझी जबाबदारी वाढते म्हणून या गावाला मी पहिलं बक्षीस दिलंय महाराष्ट्रातलं पहिलं मंगल कार्यालय या गावाकुमार दोन कोटी रुपयाच गरिबांची लग्न मंगल कार्यालय झाली पाहिजे बारा बोलू येणार लोकांची गाववाड्यातल्या राहणाऱ्या लोकांची दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहतात अंगण नाही मंडप टाकायला जागा नाही मंडप टाकायला जागा आहे तर मंडप वाड्याला द्यायला पैसे नाही आणि म्हणून सरकारनं मी विनंती केली की आमच्या गाववाड्यातल्या गरीब लोकांची लग्न त्याच पद्धतीनं खाटा माटामध्ये झाली पाहिजे त्यासाठी दोन कोटी रुपयाचं मंगल कार्यालया बाग साठी मंजूर केलाय पण मी पण सांगून टाकतो ना परत आणि माणसानं स्वार्थी असावं की नसावं आज पाणी फाउंडेशनचा विषय महत्वाचा आहे आपले ते दोन गुरुजी आहेत कुठे गेले त्यांना मी पंढरपूर मध्ये पहिल्यांदा बघितलं होतं राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ झाले दोन हजार चौदाला आणि दोन हजार पंधरा ला आषाढी पूजेला साहेबांच्या सोबत गेलो होतो हे एवढे महाबागदार दोघे गुरुजी आहेत ना यांच्या एवढा प्रभावी माणूस महाराष्ट्रात कुणी असेल असं मला असे अजिबात वाटत नाही पण ते ऐकत नाही मी त्यांना दहा फोन केले म्हणलं तिथं जे तुम्ही कार्यक्रम सादर केला मला द्या त्यांनी आजपर्यंत मला व्हिडिओ दिला नाही ते आज मला इथं भेटलेत हा किती वेळा मी फोन केला तुम्हाला खूप प्रभावी त्यांनी त्या ते व्यसनमुक्तीवरती त्यांनी तिथं प्रदर्शन केलं होतं की व्यसनमुक्तीमुळे काय नुकसान होतं अशी लोक आहेत म्हणून लोक सुधारत आहेत त्यांच्यासाठी जोरदार वाजवा पांडलोट हा कार्यक्रम जग तालुक्यासाठी किती महत्वाचा आहे तुला सगळ्यांना माहित आहे आजलेकर साहेब पण इथं व्यासपीठावरती आहे या तालुक्यामध्ये साहेब दोन लाख त्र्याऐंशी हजार हेक्टर जमीन आहे सांगली जिल्ह्याच्या वन थर्ड हा तालुका एकटा या जिल्ह्यामध्ये पलूस नावाचा तालुका आहे त्या तालुक्याचं फक्त अठ्ठावीस हजार हेक्टर क्षेत्रफळ आहे म्हणजे विचार करा कि हा की मोटा है जो वे पास हा तालुका किती मोठा आहे जवळपास नव्वद किलोमीटर हा तालुका आहे आणि प्रचंड दुष्काळाची परिस्थिती आहे निसर्गानं नेहमी अन्याय केला या तालुक्यावरती अठरा विश्व दारिद्र्य आणि राजकर्त्यांनी केलेलं दुर्लक्ष राजकर्त्यांनी केलेला जातीयवाद आणि राजकर्त्यांनी केलेला अन्याय निसर्ग आणि राजकीय नेते यांच्या कचाट्यामध्ये माझा जो तालुका सापडला त्यामुळं तालुक्याचं अतुनात नुकसान झालं परंतु इतकी लोक इतकी जबरदस्त आहेत तुम्ही माल खटा मधलाय तीच परिस्थिती आहे मी आतपाडीतलं आहे तीच परिस्थिती आहे माझ्या तालुक्यातली लोक जत मधली लोक खडकाला धडका घेतात पण खडक फुटतो पण जत तालुक्यातल्या लोकांचं डोकं फुटत नाही इतकी क्षमता इतकी ताकद या लोकांच्या मध्ये आहे प्रचंड मेहनत घ्यायचं यांच्या मनामध्ये मना आहे यांची भावना आहे आणि त्यामुळं पाणी फाउंडेशनचं जे काम हातामध्ये पानलोटचं काम हातामध्ये घेतलं आहे मला विश्वास आहे खाणे साहेब म्हणले की मी देशभर फिरलो फिर बाज सारखा कुठं काम सुरू नाही हे आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे अभिनंदनीय बाब आहे पण आपली जबाबदारी पण वाढवणारी आहे जर आपल्याच महाराष्ट्रातला एक अधिकारी देशभर फिरतोय आणि त्यांच्या निदर्शनास येत आहे की बाज गावासारखं काम कुठं चालू नाही तर आता आपली जबाबदारी आणखी वाढली सगळ्या लोकांनी यामध्ये सहभाग घेतला पाहिजे जी लोक आता यामध्ये सहभागी आहेत त्यांचं जोरदार नजर करूया महिलांच्या जोरदार पाया वाजवा इतक्या मोठ्या संख्येत महिला बहिणी या कार्यक्रमाला आहे हा राजकीय कार्यक्रम आहे राजकीय कार्यक्रमाला लोक येत राहतात परंतु गाव बदलण्याचा हा कार्यक्रम आहे पाणी आडवा गावातलं आपल्या गुरुजींनी सांगितलं साहेबांनी पण सांगितलं गावातलं पाणी गावात आडवा शेतातलं पाणी शेतात, शेतात आडवा पाणी आडवा पाणी जिरवा पुढाऱ्याने पुढाऱ्यांना अडवलं लोकांची जिरवली आता आपल्याला पुढाऱ्यांना पण अडवायचं नाही लोकांना पण अडवायचं नाही आपल्याला फक्त पाणी अडवायचं आहे आणि ते आपल्या भागामध्ये जिरवायचं आहे आणि त्यासाठी लागणारी जी काही मदत आहे ते साहेब नक्की करतील साहेब या तालुक्यामध्ये टप्पा क्रमांक एक मध्ये तेरा गाव होती आणि या तेरा गावांमध्ये सोळा कोटी रुपये तुम्ही खर्च केलेला आहे अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे वेगवेगळ्या खात्याचे अधिकारी इथं आहेत तर आता माझी तुमच्याकडे विनंती आहे टप्पा क्रमांक दोन मध्ये गावं नव्हती क्रमांक तुमचा तीन येतोय त्यामध्ये किमान शंभर गावं आमच्या तालुक्यातली घ्या इतकं काम करता येण्यासारखं हे ठिकाण आहे तर कशा पद्धतीने त्याबाबत तुम्ही विचार करावा महाराष्ट्राचे सचिव येतील असं मला एक सांगितलं होतं कारण मी एक पत्र दिलं होतं जलसंधारण खात्याच्या मंत्र्यांना की जत तालुक्यातल्या क्षेत्रफळानुसार इथं किती किती आहेत आहेत तलाव किती आहेत खीकरण कुठे करायचं आहे सरलीकरण कुठं आहे चारी कुठं करायची कुठं करायचं आहे याचा एक सर्वे होण्याची आवश्यकता आहे जत तालुक्याचा जर सर्वे झाला तर तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या लक्षात येईल सरकारच्या लक्षात येईल की नेमकं जत तालुक्यामध्ये काम काय करता येत आणि त्याच्यासाठी निधी किती लागणार आहे याचा सुद्धा कालबद्ध कार्यक्रम हा सरकारच्या माध्यमातून राबवला गेला पाहिजे सर्वे करण्यासाठी लागणारा निधी आणि सर्वे करण्यासाठी मान्यता ही शासनानं दिली पाहिजे आपण पण राज्याच्या सचिवांना बोला मंत्री महोदयांना बोला मी पण त्यांच्या कालावरती हा विषय घालतो दुसरा महत्वाचा विषय काय आहे की जलयुक्त शिवार या राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले माननीय देवाभाऊ यांचा अत्यंत लोकप्रिय जिवाळ्याचा कार्यक्रम आहे तो जलयुक्त शिवार या महाराष्ट्रामध्ये एकोणीस हजार गावामध्ये साडेसहा लाख कामं जलयुक्त शिवारच्या माध्यमातून सरकारनं केलेली आहेत सहा लाख कामं म्हणजे तर बंधारे बांधले असतील खोलीकरण केलं असेल रुंदीकरण केलं असेल इथं अग्रणी म्हणून नदी आहे खानापूर तालुक्यामध्ये त्रेपन्न किलोमीटर नदीचं खोलीकरण रुंदीकरण आणि त्या सगळ्या नदीवरती बंधारे बांधण्याचं मोठं काम केलं के आहे माझ्या गावामध्ये सात किलोमीटर खोलीकरण आणि त्याच्यावरती बंधारे चेन तयार केली आहे एक पीक घेणारे शेतकरी तीन पीक घेत आहेत हे काम जलयुक्त शिवारच्या मुख्यमंत्री महोदयांचं आपण जोरदार पायामधून अभिनंदन केलं पाहिजे आणि आता तर आपली सरकार मागणी आहे की जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये काम झालं पाहिजे आज जे तुम्ही दोन किलोमीटर होण्याचं रुंदीकरण खोलीकरणाचं काम हातामध्ये घेतलंय सात आणि पोटल्या सुरू आहे तीस कोटी लिटर पाणी तिथं साठवलं जाणार आहे आणि हे जर सरकारचं इस्टिमेट करून एवढं पाणी साठवायचं असतं तर किमान पाच कोटी रुपये सरकारला खर्च करावा लागला असता परंतु हे फक्त दहा लाख रुपये मध्ये काम होत आहे हे जलयुक्त शिवार आहे हे फार मोठं आहे म्हणजे तुम्ही मोठं काम साहेबांनी सांगितलं की दहा वर्ष पंधरा वर्ष वीस वर्ष लागतात परंतु ही अशी काम जत तालुक्यात हो होण्याची आवश्यकता आहे झाड लावली पाहिजेत मी ग्रामपंचायतला आकार न जा आणि गर्दे साहेबांना विनंती करतो की झाडाचे प्रस्ताव पण तुम्ही या बरोबर द्या आता खुलीकरण केलं तुम्ही गाळ काढून बाजूला टाकला त्याच्यावरती झाडं लागली पाहिजे बांबू लागले पाहिजे किंवा अन्य काही झाडं असतील ती की ज्याचा शेतकऱ्याला त्रास होणार नाही शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल की नाहीतर आता गाळ काढून टाकला परत तो खाली येतोय तर तो येता कामा नये गावामध्ये वृक्षरोपण झालं पाहिजे जर तालुक्यातल्या सगळ्या जमिनीचा विचार केला तर आपल्याकडे तितकी झाडा नाही आहेत आणि हे पण मोठं काम आहे आणि आपल्या रोजगार खूप पैसे एक हजार झाडं लावली तर पाच रोजगारांचं सा, केंद्र सरकार तुम्हाला पैसे देत आहे तुम्ही फक्त झाडं लावा किंवा पाच दहा तर झाडं आपल्या बाज गावामध्ये लागली पाहिजे तुम्ही प्रस्ताव द्या कृषी अधिकारी युताय पंचायत समितीचे बीडीओ साहेब आहेत ते तात्काळ तुम्ही प्रस्ताव द्या आणि प्रशासनाला माझी विनंती आहे आल्या आल्या प्रस्ताव मंजूर करून द्या जत तालुक्यामध्ये सगळीकडे झाडं लागली पाहिजेत नुसती झाडं फोटो कुर्ती नाही ती झाड जगली पण पाहिजे झाडं चांगली आणायची मोठी झाड आणायची ती झाड लावायची आणि त्याच जतन करायचं त्याचं संवर्धन करायचं ही जबाबदारी आपली सगळ्यांची आहे आता आपल्याकडे लोकांच्या मध्ये खूप बदल झालाय पहिलं गावात येतच आंब्याचं झाड असायचं त्या झाडाखाली म्हाताडी बसली असते पुन्हा आंबा पाडू नाही तरी आपण चोरून पाडायचोच रात्रीचं इकडे तिकडे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आता परिस्थिती बदलली आहे आता दुष्काळी तालुक्यात सुद्धा आंब्याची झाडं लावायचं प्रमाण खूप वाटलंय कुणा कुणाच्या वाघात आंबा लावले नवीन हातवर करा बाबा बाकीच्या का नाही लावले बाकीचे पण लावा ना केसर आंबा आपल्याकडे चांगला येतोय केसर विकायचं राहिलं खायला तर मिळेल हिरवं दिसल्या पावण्याला मोठेपणा तर सांगायला बरोबर आमची आंब्याची बाग आहे नंतर लग्न व्हायला तर पोरी देत नाही पोरांना पाच हजार आम्ही जागा मधल्या जा तर बोलतील ना बोलतील का नाही मग माल लागवले काही देत नाही पोरं आपली मुंबईला जागा घेते लग्न लग्न झाल्याला जागा बिपून जावं येते सासर म्हणजे मुंबईला होता ते लग्न कारण मुली ज्या आईचं इतकं डिमांड वाढलंय ते पोरगी देत नाही पोरांचे एवढे हाल सुरू आहे त्यामुळे आपल्या शेतामध्ये आपण नवीन नवीन प्रयोग करूया आपल्या आता तालुंग्यामध्ये सासे फिरेंना मंजुरी दिली आहे एका विहिरीला पाच लाख रुपये आपल्याला या महिन्यामध्ये दोन हजार विहिरीना मंजुरी द्यायची आहे बाज गावात जास्तीत जास्त प्रस्ताव हे तुम्ही पंचायत समितीला द्या वैयक्तिक लाभाच्या योजना तुम्हाला मिळाल्या पाहिजे त्यासाठी आमदार म्हणून मी तुमच्या बरोबर आहे आपलं प्रशासन तुमच्या बरोबर उभा केलाय तुम्ही फक्त प्रस्ताव द्या रस्त्याचे प्रस्ताव द्या हे जे रोजगार आम्ही जी योजना ना केंद्र सरकारची त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात तुम्हाला फायदा झाला पाहिजे परंतु आज ठाडेसाहेब इथं आलेले आहेत मलगागाव इथं आलेले आहेत आणि यांच्याकडे खूप मोठं काम करण्याचे अधिकार आहे यांच्याकडे क्षमता आहे आपण फक्त रिस्पॉन्स द्यायचा आहे आपला वेळ द्यायचा आहे दिवसात एक तास दोन तास आपण गावासाठी देऊ ना पारावण कट्टवर्ती बसतो इकडं बसतो तिकडं बसतो आपण आपल्या गावासाठी वेळ देऊया बाज गावाचं नाव देशभर झालं पाहिजे हे जर तुम्ही गावातल्या लोकांनी ठरवलं ना तर ते होऊ शकतं शंभर टक्के होऊ शकतं बाजूला ठेवून आपल्या गावात फक्त आणि फक्त पानलोटाच काम करायचं आहे आणि बाज गाव हे सक्षम करायचं आहे तुम्ही सामाजिक शैक्षणिक आणि आर्थिक सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून पाणी गावामध्ये असणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया नाम फाउंडेशनला मी विनंती करेन की जत तालुक्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना पण माझ्या सूचना आहे नाम ला तुम्ही सामावून घ्या या तालुक्यामध्ये कुठेही काय अडचण असतील मला सांगा परंतु काम करण्याची प्रचंड क्षमता आहे बाकीचे फाउंडेशन काम करत असतील त्यांनाही माझं समर्थन आहे त्यांना काही माझा विरोध नाही तुम्ही काम पण तालुक्यातलं एक पण गाव वंचित राहू नये जास्तीत जास्त काम पाणलोटची जत तालुक्यातच ता होऊ शकतात दुसरीकडे तुम्हाला स्कोप नाही तुम्ही पोळूला करू शकत नाही तुम्ही दुसऱ्या बाळव्याला करू शकत नाही मिरंग मध्ये करू शकत नाही जे दुष्काळी तालुके आहेत खानापूर आटपाडी कवटे आणि जळ चार तुम्ही काम करू शकता आणि त्या जत ची क्षमता खूप मोठी आहे काम करण्याची तर नाम फाउंडेशन ला माझी विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त लक्ष माझ्या जत तालुक्याकडे द्या नाना पाटेकर साहेब आणि मंत्रा अनसपुरे अला, साहेबांना मी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही या महाराष्ट्रातल्या अनेक दुष्काळी गावामध्ये खूप मोठं काम केलंय पुण्याचं काम केलंय ते काम असंच पुढे चालू राहू द्या मी लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या सोबत आहे काही अडचण येणार नाही तालुक्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं काम करत राहू नितीन खाडे साहेबांना माझी विनंती आहे की के तुम्ही केंद्रात आहात आणि केंद्राकडून खूप काही दुष्काळी तालुक्यांना करण्यासारखं आहे आणि तुमची भावना स्वच्छ आहे तुमची भावना प्रामाणिक आहे आणि पलसी गाव अत्यंत दुष्काळाच्या छायेत आहे त्या गावातली इतकी पोरं अधिकारी झालेत साहेबांच्या गावातली अनेक पोरं आय एस आय पी एस आणि लसवान अधिकारी महाराष्ट्रामध्ये आहेत हे राज्यामध्ये बरेच अधिकारी हे पलसी गावाचे आहेत आणि त्यामुळे अशा सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा एक देशामध्ये आय एस केडरचा अधिकारी झालेला आहे हे आमच्यासाठी आनंदाची बाब आहे आणि त्यामुळे आता आमचं टेन्शन कमी झालं आमचा माणूस तिथं वाटायला आहे आपला वाटपी असल्यानंतर जास्त मिळतं तुम्हाला मटपाच्या जेवणामध्ये जे माहीत आहे आता जेवण आपली इलेक्शन नंतर लय झाली तुम्हाला माहित आहे आपला असलायला असला त्याला एकच माणूस आपल्याला काही येईल असं मला अजिबात जोरदार स्वागत केलं दोन कैपती होते महिला लेझिम खेळत होत्या पहिल्यांदा असं मी बघितलं त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजला त्यांनी खूप चांगली तयारी केली होती महिला बचत गटाच्या सगळ्या महिला त्या पण यामध्ये सक्रिय सहभागी होत्या त्यामुळे नक्की बाज लावासाठी गरजे मला दहा बंधारे तुमच्या व्यासपीठावरती आहेत आवश्यकता नाही प्रशासकीय अधिकाऱ्याने ठरवलं ना, ना राजकर्त्यापेक्षा ते जास्त करू शकतात ते अधिकार त्यांच्याकडे आहेत त्यामुळे नक्की आपल्या बादसाठी चांगलं होईल मला वाटतं आता शिंदूरला पण संध्याकाळी कार्यक्रम आहे तर जत तालुक्यामध्ये मी तुम्हा सर्वांचं तुमच्या रथाचं मनापासून खूप खूप स्वागत करतो